गोड आठवण. आता हे लिहिणं योग्य वाटत नाही, पण लिहिल्यावाचून राहवलं जात नाही. बावीस मार्च दोन हजार दहा रोजी काल सातारला गेलो होतो. मला मुलगी बघण्यासाठी. मुळात माझी एवढ्या लवकर ही प्रोसिजर करण्याची इच्छा नव्हती, पण सगळ्यांचं म्हणणं ऐकावं लागलं आणि मग गेलो. आता हे सगळं काही नवीन नाही, पण माझ्यासाठी हे नवीनच आणि पहिलाच अनुभव असला. आता कसे गेलो, कुठून गेलो, कधी गेलो हे लिहिणं जमेल पण मुद्दामूनच लिहित नाही. सातारमध्ये एस बी आयच्या एका शाखेत शिवाजी मामा, आईचे मावस भाऊ कामाला आहेत. त्यांनीच आम्हाला मला त्यांची मुलगी करावी अशी मागणी घातली होती. त्यानुसार मुलगी तर बघायला पाहिजे हे गरजेचं. माझा होकार म्हणजे सगळ्यांचा होकार होता हे नक्की. निदान आज आत्तापर्यंत तरी. पुढचं नाही सांगता येणार. बरं, सातारच्या चार पाच किलोमीटर अंतरावर पडेगाव म्हणून ठिकाण आहे. तसं सिटीतच आहे. असो, त्याचं काही नाही. प्रशस्त मामाचा बंगला. बंगल्याला साधारण पिवळा रंग दिलेला. पाहण्यावरून एकमजलीच होता. बाहेर कंपाऊंड, त्याला एक लोखंडी गेट. गेटबाहेर मामाची ओमनी गाडी उभी. कंपाऊंडच्या आत एक दोन नारळाची, आंब्याची झाडे, आंब्याला कैऱ्या लागलेल्या. एकंदरीत घर छान. पहिल्यांदाच मामाचं घर पाहिलं या. खरं सांगायचं तर मला अगोदरच बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की मुलगी छान आहे, पण अशक्त लोकांनी सांगितलेलं होतं की मुलगी चांगली नाही. पण बहुमत तर चांगली या शब्दालाच होतं. ठीक, आम्ही नऊ लोक गेलो होतो. दारात गाडी लावली. आम्ही गाडीतून उतरलो. मामा लगेच आले. हातात हात मिळवला. नमस्कार वगैरे झाले. आम्हाला आत यायला सांगितलं. गेटमधून आत प्रवेश केला. बाहेरच हातपाय धुण्याची व्यवस्था केलेली असल्यामुळे तो विधी आम्ही बाहेरच पूर्ण केला. त्यानंतर आम्ही घरात गेलो. दोन पाच खुर्च्या, एक सोफासेट, खाली मॅट टाकलेली, मध्यभागी टीपॉय ठेवलेला, त्यावर एक फुलदाणी ठेवलेली. हॅलो लोकमत पेपर ठेवलेला. सगळे खुर्च्यांवर बसले. मी पण बसलो एका कोपऱ्यातल्या खुर्चीवर. थंड पेय पाजण्यात आले. आमच्याबरोबर मामाच्या ओळखीची काही मंडळी देखील बसलेली होती. सर्व औपचारिक गप्पा झाल्या.
हसणं झालं आणि महत्त्वाच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. या अगोदर मी खूप घाबरलेलं फील करत होतो. छातीत खूप धडधड होतं. काय होईल, कशी असेल, तिला बघताना इतर लोक बघतील, ते काय विचार करतील या आणि अशा नाना विचारात मी गुंतलो गेलो होतो. मी ज्या चेअरवर बसलो होतो तेथून मला सोफ्यावर बसण्यास सांगितले. आता मात्र खूपच दडपण आल्यासारखं वाटत होतं. कारण तिला मी समोरून बघणार होतो. त्यासाठीच मला समोर बसण्यास सांगितले होते. तिला बसायचा साधा पाट मांडला गेला. तिला प्रश्न विचारण्यासाठी शरदकाका तिच्या समोर बसणार होते आणि तेवढ्यात आतील खोलीतून बायकांचा आवाज आला, घाबरू नकोस, सगळे आपलीच माणसे आहेत. असं इतर बायका तिला सांगत होत्या. आणि तिने हॉलमध्ये प्रवेश केला. खूप घाईघाईने घाबरत घाबरत गोंधळलेल्या अवस्थेत ती आली आणि पाटावर बसली. येताना तिने एक तांब्या पाणी भरून आणलेलं होतं. रीतीनुसार ती बसली. बसल्यावर काकांनी तिला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. प्रश्न पहिला, तुझे नाव काय? योगिता शिवाजी माने. जरा गोंधळूनच. प्रश्न दुसरा, काही छंद वगैरे? ती म्हणाली, आहे. शुद्ध मराठीत. प्रश्न तिसरा कोणता? तिला प्रश्न समजला समजला नाही पण ती उत्तरली, जॉब करायचा. दोनदा हेच म्हणाली. हे सर्व सुरू असताना मी मात्र तिचे नखशिखांत निरीक्षण करत होतो. तिने हॉलमध्ये प्रवेश केल्यापासून ते सर्व प्रश्नांची उत्तरे देईपर्यंत तिने लाल काळा रंग मिक्स नक्षीदार चमकणारी साडी घातलेली होती. हातात बांगड्या, गळ्यात लोंबत्या मण्यांचा हार घातलेला होता. नाकात मुरणी का काय म्हणतात ती तिने घातलेली होती. ओठांना जरा साडीच्या रंगाला व तिच्या सावळ्या रंगाला मॅच होईल अशी लाली लिपस्टिक लावलेली होती. हे सर्व बारकाईने नाही पण ओझरती नजर टाकून बघितलेले होते. तसं पाहायला गेलं तर हे बारकाईनेच झालं म्हणावं लागेल.
आता ती निघून चालली होती. आतल्या खोलीत जाता जाता तिला सगळे त्याची मंडळी म्हणाली, अगं पाया पड सर्वांच्या. ती पुन्हा गोंधळली आणि घाईतच जरा हसत सर्वांच्या घाईघाईने पाया पडता पडता माझ्या पायाजवळ आली. मी नाही म्हणेपर्यंत, पाय मागे खेचेपर्यंत तिने माझ्या पायांना स्पर्श केला आणि ती निघून गेली जरा हसतच. याआधी मी तिला कधीच पाहिलं नव्हतं. तिला एका क्षणी सुरुवातीला पाहताच मला ती आवडली होती. अर्थात ती कोणालाही आवडेल अशीच होती. माझ्या मते तिने मला पाहिलेलं नव्हतं. तिला हे देखील माहीत नव्हतं की आपल्याला बघायला आलेला मुलगा कोण आहे ते. हा सर्व पाहण्याचा कार्यक्रम पाच ते दहा मिनिटात उरकल्यानंतर आम्ही तिथेच बसलेलो होतो. सर्वजण माझ्याकडे बघत बघून हसत होते. गालातल्या गालात एकमेकांना खुणावत होते. खाणाखुणा करत होते. त्याचा मला राग येत नव्हता. उलट त्यामुळे मी अधिकच सुखावलो जात होतो. प्रत्येक तरुणाबरोबर जे होत असतं तेच आज मी अनुभवत होतो. आता जेवणाची तयारी झाली होती. आम्ही सगळे हॉलमधून बाहेर मोकळ्या हवेत सावलीला थांबलो होतो. तेवढ्यात अक्काने, माझ्या आजीने खिडकीतून मला आवाज दिला व घरात येण्यास सांगितले. योगिताच्या घरातल्या एका खोलीत आजी बसलेली होती. तिथे त्या खोलीत योगिता उभी होती. अक्काला मी विचारले, काय गं अक्का, कशाला बोलवलंस? अक्का म्हणाली, अरे योगिताने तुला पाहिलेलं नाही. ती म्हणत होती की मुलगा कोणता आहे. म्हणून तुला बोलवलं. त्या खोलीत खाली एक चटई टाकलेली होती. तिच्यावर मला बसण्यास सांगितले. मी गपचूप जरा हसत हसत खाली बसलो. माझ्या हातात मोबाईल होता. त्या मोबाईलशी मी खेळत मान खाली घालून बसलो. योगिताला सुद्धा बसण्यास सांगितले. ती माझ्या एक हातभार लांब बसली. मी तिच्याकडे पाहत नव्हतो, पण ती माझ्याकडे पाहत होती हे मी ओझरत पाहत होतो. तिने दोन तीन वेळा मान खाली वर केली. मला व्यवस्थित पाहिलं होतं.
माहीत नाही आता मला तिथे बसवेना. मी हळूच अक्काला म्हणालो, मी जाऊ का बाहेर? अक्काने बोलताच मानेने जाण्याचा इशारा केला. मी लगेच उठलो आणि तिच्याकडे न बघताच खोलीच्या बाहेर आलो. तेव्हा हॉलमध्ये जेवणाची तयारी चालू होती. सर्वजण बसले होते. मी सुद्धा बसून घेतले. जेवण वाढण्यात आले. मी घरूनच खूप जेवण करून गेलो असल्याने मला भूक नव्हती, पण बसावे लागले. बाकीची मंडळी जेवायला बसली, पण मला काय जेवण जाईनासे झाले होते. माझ्या मनात विचार तरंग सुरू होते. त्यात खरंच भूक नव्हती. सर्वजण मला आग्रह करत होते, खा, काही होत नाही. मी खात होतो हळूहळू. जेवणाच्या ताटात मटकीची भाजी, पोळी, पापड, लोणचे, दारात आलेल्या नवीनच कैऱ्याच्या चिप्स, कांदा, मुळा, बीट, एका वाटीत गुलाबजामुन, डाळ भात एवढा मोठा मेनू होता. ते एवढं वाढलेलं होतं की ताट भरलेलं पाहूनच मी हे खाऊ शकणार नाही असे बरोबर असलेल्या माझ्या दाजींना म्हणालो. पण आता परत थोडे करता येणार होते. खावं लागलं. शेवटी इच्छा नसतानाही मी जेवण केलं. आज तारीख बावीस तीन दोन हजार दहा. या तारखेच्या सर्व अंकाची बेरीज नऊ येते आणि माझी जन्मतारीख देखील नऊ आहे. माझा जन्म रविवारी झालेला आणि आज देखील रविवारच होता. म्हणजे एकंदरीत सर्व पॉझिटिव्ह होणार हे नक्की. संख्याशास्त्रावर माझा विश्वास आहे असं नाही, हा विचार मी जेवतानाच मनात करत होतो. जेवण करून पुन्हा आम्ही घराच्या समोर आवारात आलो. सोप वगैरे खाल्ली. निवांत खुर्चीवर सावलीत गप्पा मारत बसलो. शिवाजी मामाच्या परिचयाचे बर्वे साहेब माझ्या शेजारी येऊन बसले होते. मला गायन येते का, वाद्यसंगीत येते का, असली काहीतरी बरीचशी प्रश्न मला विचारत होते. मी सुद्धा त्यांना त्यांची उत्तरे देत होतो. गप्पा चालू होत्या तेवढ्यात आतून आवाज आला, रवी इकडे ये. मी आत गेलो. तिथे अक्का व दिनकर मामा म्हणजे योगिताचे चुलते हे दोघे बसलेले होते. योगिताही होती तिथे. मग मी अक्काला विचारले, काय गं? अक्का म्हणाली, अरे तुम्हाला दोघांना जर काही बोलायचं असेल तर वर गच्चीवर हवेत जा. हे तर मनासारखेच होतं.
त्यामुळे मी त्यास लगेच होकार दिला. योगिताला सुद्धा हेच हवे होते असं मला वाटले. नवीन पिढी आहे म्हटल्यावर हे सगळं आता कॉमन झालं आहे. पण हे मला नवीनच. मग योगितापुढे मी तिच्यामागे चालू लागलो. तिने मला त्यांच्या किचनमध्ये नेलं. मी मनातल्या मनात म्हटलो, इकडे कशाला? किचनमध्ये तिची आई व एक दोन बायका काम करत होत्या. किचनला लागूनच एक रूम होती, ती बंद होती. योगिताने ती उघडली. मी तिच्या पाठोपाठ खोलीत शिरलो. खोलीचा दरवाजा तिने आतून लावला. खोलीत थोडासा अंधार होता. तिने लाईट लावली. खोलीत एक कॉट होतं. एका कोपऱ्यात टेबलवर कॉम्प्युटर ठेवलेला होता. कॉम्प्युटर पाहून आनंद झाला. आम्ही दोघेही उभेच एकमेकांकडे पाहत होतो. तेवढ्यात योगिता म्हणाली, विचारा काय विचारायचं आहे ते. मी जरा गोंधळूनच म्हणालो, तुला काही विचारायचं असेल तर विचार. ती नाही म्हणाली. मग मी पीसीकडे बोट दाखवून तिला म्हणालो, येतो का तुला चालवता? ती म्हणाली, येतं पण थोडं थोडं. मी म्हणालो, मला येतं बऱ्यापैकी. मग मी कॉटवर बसलो माझ्या शेजारीच. मला तिच्या नजरेत नजर भिडवता येत नव्हती. मी किंचित घाबरलो होतो. ती देखील थोडीशी असे मला वाटले. मी तिला प्रश्न विचारला, मी तुला आवडतो का? ती म्हणाली, हो. मी तिला नाव विचारले. तिने सांगितले योगिता. माझे नाव तिला मी सांगितले. फर्स्ट इयरला आहेस का सेकंड इयरला? ती एस वाय एफ वाय असे उच्चारली. मी स्पेशल विषय कोणता ते विचारले. तिने मराठी, इंग्रजी अ अ अ अ असं सांगायला सुरुवात केली. मी तिला मध्येच थांबवले आणि म्हटलं, अगं स्पेशल कोणता? ती उत्तरली, हिंदी. ठीक आहे. मी माझ्या स्वप्नाबद्दल तिला थोडक्यात माहिती सांगितली. नंतर ती म्हणाली, स्वप्नसुद्धा पूर्ण होतील. मी म्हणालो, नाही, आत्ता नाही. आत्ता फक्त शाळा आणि घर बस. मला साधं राहणीमान खूप आवडतं. ती म्हणाली, मी काय जास्त मेकअप केलेला आहे का मग? नाही गं. ती म्हणाली, मला जॉब करून द्याल का? मी म्हणालो, ठीक ना. तुला शिक्षक व्हायला आवडेल का?
ती म्हणाली, हो, मी मेहंदी क्लास केलेला आहे आणि ब्युटी पार्लरचा पण करायचा आहे. ठीक आहे. मी तर म्हटले. मी म्हणालो, काल रात्री फोन आला, मग आम्ही येणार असं तुला कळले. मग काय रात्री विचार केला असणार ना की तो असा असेल, तसा असेल वगैरे. हम्म. ती म्हणाली, नाही, असा काही विचार नाही केला मी खरंच. मी म्हणालो, नाही खोटं? विश्वास नाही बसत अजून तर. मी म्हणालो, विनोद केला गं. ती म्हणाली, हम्म. जायचं का आता? मी म्हणालो, नाही, एक शेवटचा प्रश्न राहिला. ती म्हणाली, विचारा. हम्म. लग्न म्हणजे काय? ती म्हणाली, ते तसं काही मला त्यातलं माहिती नाही. मी सांगू का? ती म्हणाली, सांगा सांगा ना, सांगा ना, जरा जवळ येऊन. मी म्हणालो, हम्म. लग्न म्हणजे दोन प्रेमळ मनाचं मिलन होय. ती म्हणाली, हे असं माहिती होतं मला. मी हसलो, तीही हसली. ती खूप छान दिसत होती त्यावेळी. मला तिने भारावून टाकले होते तिच्या अदाकारीने व सौंदर्याने. मी तिला शेवटी माझा फोटो दिला. त्यावर माझे फोन नंबर दिले. ती म्हणाली, अक्षर खूप छान आहे तुमचं. ती म्हणाली, माझं असंच आहे. मी हसलो फक्त आणि म्हणालो, वाटलं तर फोन कर. मग तिच्याकडे मी तिचा फोटो मागितला. ती म्हणाली, माझा? मी म्हणालो, हो, मला पाहिजे आहे. मग ती म्हणाली, माझे फोटो एवढे चांगले नाहीत. मी म्हणालो, दे, ड्रेसवरचा देऊ का साडीवरचा? मी म्हणालो, साडी. त्यानंतर आम्ही त्या खोलीतून बाहेर पडलो. त्यानंतर ती कुठे गेली ते मी पाहिलं नाही. पण मी मात्र हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसलो. मी आता खूप फ्री फील करत होतो. काकांनी दिलेल्या डॉक्युमेंट्स दाखवण्यास सांगितले. त्याची फाईल घेऊन ती आली. फाईलवर तिने तिच्या हस्ताक्षरात तिचे नाव टाकलेले होते. त्यावर मी हात फिरवला. तिने ते पाहिलं. मी तिच्याकडे त्यावेळी पाहिलं आणि हसलो. तिचे अक्षर एवढं काही खास नव्हतं. एक एक सर्टिफिकेट मी पाहू लागलो. बरीच अशी चित्रकलेचीच होती. मी म्हणालो, सगळे चित्रकलेचीच आहे का? ती म्हणाली, मला आवड आहे. बस. आता निघायची वेळ झाली. आम्ही सगळे निघालो. गाडीत बसलो. ती काहीतरी कारण काढून घराच्या बाहेर आली. मी तिच्याकडे एकटक बघू लागलो. ती देखील जराशी. मला असं तसं बोलू लागले. तेवढ्यात ती आत गेली. मी तिला नजरेने शोधू लागलो. पण एवढ्या गोंधळात ती कुठे गेली मला दिसेना.
ती एका खिडकीत उभी असल्यासारखी वाटली, पण तिच्याकडे बघण्यासाठी वेळच मिळाला नाही. पण तिच्याकडे बघण्यासाठी वेळच मिळाला नाही. बस आणि तिचा चेहरा, बोलणे स्मरणात ठेवून आम्ही निघालो. मित्रांनो, कथा आवडली असल्यास मराठी स्टोरी या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या नवनवीन कथा तुम्हाला पाहायला मिळतील. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.